PARLE-G biscuit आपण लहानपणापासून खात आलोय. घरी कुणी नातेवाईक आले की जाताना पाच दहा रुपये द्यायचे आणि याच पैशातून अनेकांनी PARLE-G विकत घेऊन खाल्लेत. अगदी आताही कुणी आजारी पडलं, कुणाचा वाढदिवस असला की पाच रुपयांचा PARLE-G biscuit पुडा घेऊन जाणारे कमी नाही. आपल्या पिढीबरोबरच आपल्या आई वडिलांची पिढी ही PARLE-G खातच मोठी झाली. काळाबरोबर खूप काही बदलले, पण एकेकाळचे जगातील सर्वात प्रसिद्ध बिस्किट पार्लेजीचे पॅकेट मात्र अजूनही बदललेले नाही. पार्लेने त्यांचे अनेक नवनवीन प्रोडक्ट बाजारात आणले असले तरी त्यांनी मूळ पार्लेजीशी कसलीही छेडछाड केली नाही. गेल्या दोन पिढ्यांच्या आठवणी या बिस्किटाशी जोडलेल्या आहेत. आजही त्यांच्या लोकप्रियतेत कोणतीही घट झालेली नाही. दोन हजार अकरा मध्ये निल्सनने केलेल्या सर्वेक्षणानुसार PARLE-G हे जगातील सर्वाधिक विकले जाणारे बिस्किट आहे. पण जेव्हा जेव्हा आपण पार्लेजीचे पॅकेट पाहतो तेव्हा आपल्या मनात एक प्रश्न उभा राहतो, पार्लेजीच्या पॅकेटवर दिसणारी ही मुलगी कोण आहे? आणि त्याहूनही मोठा प्रश्न हा आहे की ती मुलगी सध्या कुठे आहे आणि ती काय करते? तसे तर पार्लेजीच्या कव्हरवर दिसणाऱ्या मुलीबाबत वेगवेगळे दावे केले जातात. आजवर या फोटोतील मुलीबाबत तीन वेगवेगळ्या महिलांची नावे सांगण्यात येतात. या फोटोतील मुलगी नेमकी कोण आहे याबद्दल आपण व्हिडिओत सविस्तर बोलू. त्याआधी जाणून घेऊया की ही मुलगी कधीपासून पार्लेजीच्या कव्हरवर दिसते. तर मंडळी, मुंबईतील विले पार्ले येथे राहणाऱ्या चौहान कुटुंबाने एकोणीसशे एकोणतीस मध्ये पार्ले नावाची कंपनी सुरू केली. सुरुवातीला ते फक्त मिठाई बनवून विकायचे. म्हणजे सुरुवातीला पार्ले कंपनी केक, पेस्ट्री आणि कुकीज विकायची. मात्र त्यावेळी बाजारात बिस्किटांना मोठी मागणी होती आणि ब्रिटिश कंपन्या त्या काळी मोठ्या प्रमाणात बिस्किट विकायच्या. हळूहळू पार्ले कंपनी चालकांच्या ही गोष्ट लक्षात आली आणि एकोणीसशे एकोणचाळीस पासून पार्लेने भारतात बिस्किटांचे उत्पादन आणि विक्री सुरू केली. एकोणीसशे ऐंशी पर्यंत पार्लेचे बिस्किट पार्ले ग्लुको बिस्किट म्हणून ओळखले जात होते. नंतर त्याचे नाव बदलून PARLE-G करण्यात आले. कालांतराने जी, ज्याचा अर्थ ग्लुकोज असा होतो, तो जीनियस मध्ये बदलला. याशिवाय त्याच्या कव्हरवर दिसणारा फोटोही बदलला. पूर्वी पार्लेजीच्या कव्हरवर गाय आणि गुराखी मुलीचा फोटो असायचा, पण नंतरच्या दशकात कंपनीने नव्या प्रमोशनल स्ट्रॅटेजीचा अवलंब केला आणि या गोंडस मुलीचा फोटो कव्हरवर छापला जाऊ लागला. पार्लेजीच्या कव्हरचा रंग सुरुवातीपासूनच पांढरा आणि पिवळा राहिला आहे, पण कव्हरवर दिसणाऱ्या मुलीबाबत अनेक वादविवाद आहेत. अनेकांनी पार्लेजीच्या पॅकेटवर दिसणारी ही मुलगी नीरू देशपांडे, सुधा मूर्ती आणि गुंजन गंडानिया यांपैकी एक जण असल्याचा दावा केलाय. पण मीडियामध्ये नीरू देशपांडे ही मुलगी मानली जाते. नीरूच्या या फोटो मागची कथा अशी आहे की ती साडेचार वर्षांची असताना तिच्या वडिलांनी हा फोटो काढला होता. नीरू देशपांडेचे वडील प्रोफेशनल फोटोग्राफर नव्हते.
पण त्यांचा फोटो पाहणाऱ्या प्रत्येकाला तो आवडला. असाच हा फोटो पार्लेवासियांच्या ओळखीतील एका व्यक्तीच्या हाती लागला आणि अशा प्रकारे नीरू देशपांडेंच्या बालपणीचा फोटो पार्लेजीच्या पॅकेटवर छापला गेला. या फोटोतील चिमुकली नीरू देशपांडे आता अडुसष्ट वर्षांची महिला आहे. याशिवाय पार्लेजी गर्लशी संबंधित आणखी एक मिथक आहे. असं म्हटलं जातं, पार्लेजीच्या पॅकेटवर दिसणाऱ्या महिलेचे नाव नीरू देशपांडे आहे, पण हा फोटो सुधा मूर्तींचा आहे. इन्फोसिसचे संस्थापक नारायण मूर्ती यांच्या पत्नी सुधा मूर्ती या हुबेहूब नीरू देशपांडेंसारख्या दिसतात. सुधा मूर्ती या नीरू देशपांडेंपेक्षा जास्त प्रसिद्ध आहेत आणि त्यांचे बरेचसे फोटोही सोशल मीडियावर सापडतात. कदाचित या कारणामुळे अनेक जण parle-G girl म्हणून सुधा मूर्तींच्या नावाचा उल्लेख करतात. पण या सर्व गोष्टी आणि अफवांच्या पलीकडे पार्ले कंपनीचे उत्पादन व्यवस्थापक मयंक जैन म्हणतात की हे कोणत्याही वास्तविक व्यक्तीचे चित्र नाही, ते फक्त एका काल्पनिक चित्र अर्थात इलस्ट्रेशन आहे. साठच्या दशकात मगनलाल दहिया नावाच्या कलाकाराने ते तयार केले होते. तर कशी वाटली पार्ले गर्लची ही स्टोरी? कमेंट करून आम्हाला कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.